जयकर दादा भोसले आपलं स्वागत आहे. अडतीस नंबर कुस्ती लागते. आयुष जाधव भाटवडे आणि प्रथमेश कांबळे उदय मेडिकल शिर्षे आलेत का? आलेत कोण? अंकुश उदय मेडिकल शिर्शी कोण प्रोप्रायटर आले का?
इकडे तोंड का?
अध्यक्ष कुठं तो किरण दादा विलास पाटील. यात्रा कमिटीच्या कुस्त्या लागू द्यात का? सात आठ कुस्त्या आहेत. हा, समस्त काळभैरवनाथ यात्रा कमिटी शिर्षे यांच्या वतीनं कुस्त्या आहेत. फोटोग्राफर सतर्क राहा, छायाचित्रकार सतर्क राहा. किरण दादा महिला अध्यक्ष एक सात आठ कुस्त्या खालच्या यात्रा कमिटीच्या ते लागू देत का? उपाध्यक्ष नंबर किती आहे? एकोणचाळीस नंबर कुस्ती लागते. आर्यन पाटील सुरूल आणि अजय चव्हाण औंढे देणगीदारात स्वर्गीय अक्काताई विष्णू कुंभार यांच्या स्मरणात शिवाजी विष्णू कुंभार, शिवाजीभाऊ आईंच्या स्मरणात कुस्त्या जोडून घ्या. अक्काताई विष्णू कुंभार यांच्या स्मरणात शिवाजी बाबा हात वरती करावं. त्यांचे चिरंजीव शिवाजी विष्णू कुंभार यांच्या वतीनं कुस्ती आहे. दक्ष सावंत विजय का? मामा नंबर फक्त इकडे कळवा. नंबर पास आहे का मामा? पास आहे का? पास. श्रेयस मुळीक वाटेगाव आणि वेद पवार करमाळा दोनशे रुपये नामाची कुस्ती आहे. मान्य पोपट भोसले यांच्या वतीने का मामा? पोपट भोसले आपण आत या. पोपट भोसले आपल्या वतीने ती कुस्ती लावून घ्या.